सोडले. जाणारे 1000 बाण भीष्मानं तोडले आणि लघु लाघव करून 2000 बाण अर्जुनावर भीष्माचार्यानं सोडलेले आहेत. अशा प्रकारचं युद्ध चालू आहे.
पार्थ निवारिले वरच्यावरी, तो शिखंडी धावला समरी. बाण वर्षे भीष्मावरी, मेघधारा जैशा का.
भीष्माचार्यानं 2000 बाण सोडले. अर्जुनानं बघितले, ते वरच्यावरी त्यांचं खंडन केलं आणि भीष्माचार्याचं आणि अर्जुनाचं युद्ध शिखंडीनं बघितलं आणि तो शिखंडे भीष्माचार्याबरोबर युद्ध करण्यासाठी धावलेला आहे आणि भीष्माचार्यावर बाण सोडू लागला. कसा सोडू लागला? पाऊस आल्यानंतर पर्जन्याच्या धारा, पावसाच्या धारा अमित असतात आणि त्या पद्धतीनं तो शिखंडे भीष्माचार्यावर बाण सोडू लागलेला आहे.
शिखंडी सोडी असंख्य बाण, तिकडे न पाहे गंगानंदन.
हो.
न टाकी एकही मार्गन, स्त्री अभिधान म्हणून या.
अहो, शिखंडी भीष्माचार्यावर बाण सोडतात. किती सोडतात? अमित सोडतात. म्हणजे बाणाचं गणित नाही, एवढे बाण शिखंडे भीष्माचार्यावर सोडतात. पण तिकडं पाहत सुद्धा नाहीत महाराज. भीष्माचार्य शिखंडीकडं पाहतही नाहीत. शिखंडीचे बाणाकडं लक्ष बी नाही आहे. का? कशामुळं लक्ष नाही? तर श्रीधर स्वामी सांगतात.
आधी स्त्री मग पुरुष, त्यावरी पूर्वजन्मीचा दोष.
वा.
म्हणून तो कुरु नरेश, बाण सहसाई न टाकी.
हो, कामून बाण सोडित नाहीत, कामून शिखंडीकडे बघित नाहीत. आधी पुरुष, नंतर आधी स्त्री आणि नंतर पुरुष आहे महाराज शिखंडी. आधी स्त्रीचा जन्म झालेला आहे, नंतर शिखंडी हा पुरुष झालेला आहे. आणि पाठीमागच्या जन्माचा दोष आहे महाराज, पाठीमागाच्या जन्माचा दोष आहे म्हणून करतात त्याच्यावर बाण सोडित नाहीत. काय दोष आहे? अंबिका, अंबलिका.
नाही.
हां.
ते उदाहरण देऊ नका.
त्याच्यातला दोष आहे ना?
नाही.
दुसरा आहे का? ते पळून आणल्या होत्या, ते शाप दिलेला आहे ना?
ह्याचा दोष आहे.
कोणाचा?
शिखंडीचा.
शिखंडीचा आहे.
हा.
बरं.
आंबा आंब्याला का नाही ते आंबा आंब्याला काही तो वेगळं आहे, ते प्रकरण वेगळं आहे, ते वेगळं आहे.
असं नाही नाही भीष्माचार्याचा दोष सांगितला ना?
नाही नाही, भीष्माचार्य.
शिखंडीचा सांगतात का?
शिखंडी.
आदी स्त्री मग पुरुष, त्यावरी पूर्वजन्मीचा द्वेष, म्हणून तो कुरु नरेश बाण सहसाही न टाकी.
अदुगर स्त्री नंतर पुरुष झाला आणि पूर्वजन्मीचा दोष आहे महाराज. मग दोषी माणसावर बाण सोडे निर्दोष माणसाचं कर्तव्य नाही. होय, दोषी माणसावर बाण सोडणं हे निर्दोष माणसाचं कर्तव्य का? कुठल्याच प्रकारचा दोष भीष्माचार्याकडे नाही, कुठल्याच प्रकारचा कलंक भीष्माचार्याकडे नाही. कलंकित माणसाला किंवा दोषी माणसाला त्याच्याबरोबर युद्ध करणं किंवा अगोदर श्री नंतर पुरुष झाला त्याच्याबरोबर युद्ध करणं हे भीष्माचार्यासाठी योग्य त्याचं नाही. म्हणून करता त्या ठिकाणी भीष्माचार्य त्या शिखंडीवर बाण सोडित नाहीत, नव्हे नव्हे त्याच्याकडे बघतही नाहीत. काय पूर्वजन्मीचा त्याच्याकडे दोष आहे म्हणून करता हा भीष्माचार्य म्हणजे साधुरत्न माणूस आहे महाराज, आणि दोषी माणसाकडं त्याच्यामुळं ते बघतही नाहीत अशा प्रकारे सांगतात.
मग शिखंडीवरी बाण घालिता झाला गुरु द्रोण, तो हाक फोडी भीमसेन सुराय कोणी भयभीत.
अहो भीष्माचार्यावर शिखंडी बाण सोडतायत, भीष्माचार्य शिखंडीकडे बघतही नाहीत. ते गुरु द्रोणाचार्यानं बघितलं, गुरु द्रोणाचार्य शिखंडीवर बाण सोडू लागले, शिखंडी बरोबर युद्ध करू लागले. तेवढ्यामध्ये ते भीमानं बघितलं, भीमानं मोठ्यानं गर्जना केली महाराज, एक जसा मेघ गरजावा त्या पद्धतीनं मेघ गर्जना भीमाने केलेली आहे. देव दचकलेच महाराज. भांडण बघणारे, अहो भांडण करणाराचा जर आवाज वाढला तर भांडण बघणारे दचकतात आजबी महाराज. त्यांना वाटतं हे लय आवेशामध्ये आले, त्यांचं भांडण करीत करीत जर आपल्याकडं आलं तर आपलाच काटा निघायचा. म्हणून करता भीमाची आरोळी देवानं ऐकली, देवाला भीती लागली, भीती वाटली आणि देव पळण्याच्या आकारामध्ये आहेत.
चतुरंग दळा पार संवारीत जाय वक्रोदर, गदा गाये रथ कुंजर चूर्ण करी नगनवेची.
चतुरंग प्रकारचं सैन्य महाराज, चार प्रकारचं सैन्य, चारही प्रकारचं सैन्य भीमसेन चुरात करू लागला महाराज. पायदळ, घोडदळ, हातीदळ आणि रथ हे चार प्रकारचं सैन्य. हा लहान हा मोठा, भीम काही बघतच नाही महाराज. गद्याच्या घावानं किंवा बाण जरी मारला सगळ्यालाच मारीत तो चाललेला आहे. अशा प्रकारचं भीम त्या ठिकाणी युद्ध करू लागलेला आहे.
इकडे रणांगणी विजय रथ जय दिसे जैसा उंच पर्वत, त्यावरी ध्वज नभचुंबित भवता दिसे दश योजने.
हो, इकडं भीम कौरव सैन्याबरोबर युद्ध करू लागलेला आहे. इकडं कृष्ण भगवंताचा आपलं अर्जुनाचा रथ पर्वतासारखा दिसू लागला महाराज. जशा पद्धतीने मेरू पर्वत दिसतो त्या पद्धतीनं पर्वतासारखा रथ दिसू लागलाय आणि त्याच्यावर जो काय ध्वज आहे का ध्वज, तो ध्वज आहे आणि त्या ध्वजावर हनुमंतराय बसलेले आहेत महाराज. आणि तो ध्वजही लक्क अशा प्रकारचा प्रकाश पडलेला आहे आणि तो रथही पर्वतासारखा उंच दिसू लागलेला आहे आणि त्याच्यावर तो ध्वज त्याच्यापेक्षा उंच दिसत आहे. आणि त्या रथाचं वर्णन करून श्रीधर स्वामी सांगतात.
त्यावरी निराळ रूप धरून अंजनी सुत विक्राळ बदन प्रलय विजे समान ऊर्ध्व लांगुळ गेले असे.
रथ आधीच पर्वतासारखा उंच ती उंच मोठाची मोठा आहे आणि त्याच्यावर 40 कोस उंचीचा ध्वज आहे महाराज. किती उंचीचा? 40 कोस उंचीचा. पाठीमागं वर्णन झालं ध्वजाचं किती कोस उंचीचा, 40 कोस उंचीचा ध्वज आहे आणि त्याच्यावर असणारा विजयसारखा हनुमंतराय लक्क अशा प्रकाश पडलेला हनुमंताचा. आणि त्या ध्वजाच्या वरी पुन्हा शिपूट आहे महाराज हनुमंताचा. ध्वजाच्या वरी आधीच पर्वतासारखा रथ, पुन्हा 40 कोस उंचीचा ध्वज आणि त्याच्यावर हनुमंताना हनुमंताचं शेपूट त्याच्यावरी स्वर्गापर्यंत ते दिसू लागलेलं आहे.
गाजवी पुच्चाचा पडत्कार वेळोवेळा देतो भुभुकार, त्यात उभय कृष्ण भयंकर शंख बळे चित्राटीला.
हनुमंत ध्वजाच्या ठिकाणी बसले, शेपटाचा फडत्कार करतात, वेळोवेळाला बुबुकार देतायत आणि दोन्ही सैन्यातले वीरे शंख वाजू लागले महाराज.
हो, अर्जुनाच्या म्हणजे पांडवाच्या सैन्यातले बी शंख वाजू लागले आणि कौरव सैन्यातले बी शंख वाजवले. शंखाचा आवाज, हनुमंताचा बुबुकार, शेपटाचा फडत्कार, आवाजात आवाज, आवाजात आवाज, ध्वनीमध्ये ध्वनी निघू लागलेला आहे.
त्या माझी वाद्यांचे गणचक्र वीरांच्या कानिवार, भूते आरडती भयासुर वायू तनुजा भवते.
हनुमंताचा बुबुकार, हनुमंताच्या शेपटाचा फडत्कार, शंकाचा ध्वनी, वाद्याचा ध्वनी, दोन्ही वीरांच्या दोन्ही दळातल्या आरुळ्या, पुन्हा त्याच्यामध्ये भूताचा किंकाट महाराज. भूते पाच भूत आहेत महाराज. पृथ्वीचा आवाज निघतो, वाऱ्याचा आवाज निघतो, तेजाचा सुद्धा आवाज निघतो. अशा प्रकारच्या भूताचा आवाज आणि सगळ्याचा आवाज निघाला. ज्यावेळेस सगळ्याचा आवाज निघाला त्यावेळेस पृथ्वीची दशा काय झाली असेल श्रीधर स्वामी सांगतात.
त्यात गांडीवाचा ऐकता ध्वनी, टाळी बसली दिग्गज करणी.
हो.
तो घोष कौरवी ऐकोनी, पाटी दडती भीष्माच्या.
एवढे आवाज चालू आहेत महाराज. आणि त्याच्यामध्ये अर्जुनाचं गांडीव नावाचं धनुष्य आहे आणि त्याच्या दोरीचा टणत्कार आहे महाराज. सगळ्यापेक्षा जास्त अर्जुनाच्या दोरीचा टणत्कार आणि त्याच्यामुळं वीर आहेत का वीर, मिमी म्हणणारे वीर, शक्तिशाली वीर, धैर्यशील वीर असणारे, त्यांच्या कांटाळ्या बसल्या, सप्त दिग्जाच्या कांटाळ्या बसल्या महाराज. सप्त दिग्जेत या पृथ्वीला आधार, साती दिग्जाच्या कंटाळ्या बसल्या, वीराच्या कंटाळ्या बसल्या. वीराला भीती वाटली. त्यावेळेस वीरायला वाटलं आता आपल्याला वाचवणारा कोण आहे? भीष्माचार्य आपल्याला वाचवणार आहेत. म्हणून रती महारथी जे वीर आहेत का ते सगळे भीष्माचार्याच्या पाठीमागं दडतायत का आपल्याला आता भीती नाही, जरी बाण आले तर भीष्माचार्याकडे येणार आहेत आणि त्या बाणाचं निवारण भीष्माचार्य करणार आहेत आणि आपण सुरक्षित राहणार आहेत. म्हणून करता वीर भीष्माचार्याच्या पाठीमागं दडतात.
एकासी दाटला हिमज्वर, एक वाहने टाकोनी सत्वर.
वा.
भीष्मरथा मागे वीर भयभीत दडताती.
अर्जुनाच्या दोराचा टणत्कार ऐकला, सगळ्याला भीती वाटली. एका एकाला तर हिवताप सुटली महाराज, थंडीन ताप संकटच एका एकाला. एक एक भीतीनं रथ सोडला आणि पळाले महाराज. रथात काही बसलेले होते, रथ सोडला आणि पळून गेले आणि काही भीष्माचार्याच्या पाठीमागं दडलेले आहेत. अशी अवस्था तो आवाज ऐकल्यानंतर वीराची झालेली आहे.